पाठिंबा जाहीर करत आहे.
मराठा समाजाचा समावेश जर झाला तर महाराष्ट्रातले भटके विमुक्त यांच्यासाठी ज्याप्रमाणे अ ब क ड ओबीसी मध्ये केलेलं आहे, त्याप्रमाणे केंद्रामध्ये सुद्धा ओबीसी मध्ये अ ब क ड करून रोहिणी कमिशनची पूर्णपणे अंमलबजावणी व्हावी, अशा प्रकारची भूमिका ओबीसीतल्या आमच्या काही संघटना घेत आहेत. मी राजेंद्र बनारसे, हिंदुत्ववादी बहुजन मोर्चाचा राष्ट्रीय सेनानी म्हणून सांगतो की भटक्या जमातीमध्ये सुद्धा अनेक जातींचा समावेश झाला. धनगर समाज हा पूर्वी भटक्या जमातीमध्ये नव्हता, परंतु त्यांचा समावेश भटक्या जमातीमध्ये झाला. गवळी समाज हा भटक्या जमातीमध्ये नव्हता, परंतु गवळी समाजाचा समावेश झाला. त्याचप्रमाणे आता महाराष्ट्रामध्ये ओबीसी अंतर्गत जर कुणबी प्रमाणपत्र असणाऱ्या मराठा समाजाला सुद्धा जर कुणबी ओबीसीचं आरक्षण मिळत असेल तर त्याबद्दल आमचा काही विरोध राहणार नाही. दूषित वातावरण थांबवण्यासाठी आम्ही मनोजजी जरांगे पाटील हे सुद्धा आरक्षण समर्थक असल्यामुळे त्यांना आम्ही या ठिकाणी जाहीरपणे पाठिंबा देतो. त्यांनाही आरक्षण मिळावं, आम्हालाही आरक्षण मिळावं आणि नरेंद्र मोदीजींनी या संदर्भात उद्याच्या सभेत बोलावं, अशा प्रकारचं आव्हान या बैठकीत मी करतो.
मराठा समाजाला आरक्षण द्यायला नको किंवा त्यांना आरक्षण मिळायला नको म्हणून काही विशिष्ट.